नेताजी सुभाषचंद्र बोसपासून ते संजय गांधीपर्यंत हे सगळे विमान हल्ल्यामध्ये ठार केलेले आहेत. आणि संजय गांधीपासून ते माधवराव सिंधियापर्यंत, तिथपर्यंत ते गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आणि आता आपले अजितदादा, हे सगळे विमान हल्ल्यामध्ये ठार केलेले आहेत. मग तुम्ही त्यांना विमान हल्ल्यामध्ये ठार करता, मग तुमचं मरण काय बिबट्याच्या हल्ल्यात आणि त्या डुकराच्या हल्ल्यामध्ये लिहिलं आहे का? हा फरक अपघाताचा नाही आहे, हा फरक आपल्या संवेदनशीलतेचा आहे. आपण कुणासाठी रडतो आणि कुणाला विसरतो? भारताच्या लोकशाहीमध्ये मतदार हा राजा असतो आणि नेता हा सेवक असतो. आणि राजा हा नेहमी रोड ॲक्सिडेंटमध्ये मरत असतो आणि सेवक हा प्लेन ॲक्सिडेंटमध्ये. अपघातात 5 लोक गेलेत, पण जग थांबलं फक्त एका नावासाठी. बाकीचे 4 जण बातम्याच्या शेवटच्या ओळीत हरून गेले. पण त्यांच्या घरात अजूनही वेळ थांबलेली आहे. कुणाच्या घरात रिकामी पडलेली चप्पल आहे, तर कुणाच्या घरात अर्धवट ठेवलेली जबाबदारी आहे, तर कुणाच्या घरात पुढे काय, कसं करायचं. पण त्या 4 जणांचा ना फोटो फिरला ना रीप झालं, कारण त्यांच्याकडे पद नव्हतं, त्यांच्याकडे प्रतिष्ठा नव्हती, त्यांच्याकडे पैसा नव्हता, पण त्यांच्याकडे जबाबदारी होती कुटुंबाची, त्यांच्याकडे स्वप्न होतं. पण इथं दुःखालाही वर्ग असतो. एखादं मोठं नाव मेलं का देश हळहळतो आणि सामान्य माणूस मेला.